नमस्कार. चंदनगाभा या यूट्यूब चॅनलवरच्या मनात आलं म्हणून या श्राव्य मालिकेत आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. या मालिकेतले सगळे लेख मी अगदी सहज मनात आलं म्हणून 20 एक वर्षांपूर्वी लिहिले होते, पण त्यातल्या कल्पना आजही मांडल्या तर तुम्हाला आवडतील असं मनात आलं. लेखातले काही तपशील जुन्या काळातले आहेत हे तुम्हाला जाणवेलच. जुन्या आठवणींना उजाळाही मिळेल कदाचित. आजच्या पहिल्या भागाचं शीर्षक आहे झूम आउट. एखाद्या वादविवादाच्या प्रसंगात, भांडणात, वादळी चर्चेत पटकन कोणीतरी व्यक्ती आपल्यावर जीव घेणा आघात करणारं काहीतरी बोलते आणि मग आपल्या अपमानाचा बदला चटकन काहीतरी सडेतोड उत्तर देऊन आपण घेतो सुद्धा क्वचित. पण तो प्रसंग मात्र अगदी मनात घर करून राहतो. तो प्रसंग मनातून काढून टाकणं जमतच नाही आपल्याला. पुन्हा पुन्हा ते आठवत राहतं, आपण त्याची आवृत्ती करत राहतो. विसरायचं ठरवलं की मग तर ते सारखंच आठवायला लागतं. रक्तबंबाळ मनाची खपली परत परत लहान मोठ्या कारणांनी निघत राहते. खरं तर आपल्या शहाण्या मनाला पटलेलं असतं की हा सगळा कटू प्रसंग विसरून जाण्यातच शहाणपण आहे. पण पटलेलं आणि कळलेलं सगळंच कुठं बरं वळतं. कुठलंही कार्य, घरगुती समारंभ यासारख्या गोष्टीत त्या गोष्टीशी संबंधित माणसं खूप गुंतलेली असतात. कार्यक्रमाची तयारी, खरेदी, आमंत्रण, व्यवस्था या सगळ्यात काही जण इतके गुंगून जातात की त्यांच्या दृष्टीनं त्या समारंभाचं महत्त्व खूप वाढत जातं. तो कार्यक्रम नीट पार पडेपर्यंत त्यांना चैनच नसतं. तो कार्यक्रम त्यांना जसा महत्त्वाचा असतो तसाच तो सगळ्या जगालाही असावा असंच त्यांना वाटायला लागतं. आणि मग कार्यक्रम उरकल्यावर एक अनामिक रिकामपण येतं. या दोनही वेगवेगळ्या प्रसंगांमध्ये थोडंसं झूम आउट करून पाहिलं तर आपल्याला त्या प्रसंगाचं संपूर्ण आयुष्यामधलं स्थान लक्षात येईल. एखादी गोष्ट जेव्हा आपल्याला जवळनं पाहायची असते, मोठी करून पाहायची असते, तेव्हा आपण कॅमेऱ्यानी झूम इन करतो. बारीक सारीक तपशील तेव्हा दिसतात आणि झूम आउट केल्यावर त्या संपूर्ण वस्तूच्या विचारात ते तपशील कमी महत्त्वाचे वाटायला लागतात. तो तपशील दोषाचा असेल तरीही तो कमी वाटतो आणि गुणाचा असेल तरीही त्याचं महत्त्व झूम आउट केल्यावर कमीच होऊन जातं.
जेव्हा आपल्याला कसला तरी विशेष त्रास व्हायला लागतो तेव्हा आपण थोडं झूम आउट करावं आणि त्या व्यक्तीशी ओळख झाल्यापासूनचा काळ, बरे वाईट अनुभव, आपल्या भोवतालच्या अन्य व्यक्तींच्या तुलनेत त्या व्यक्तीचं आपल्या आयुष्यातलं स्थान, या सगळ्याचा एकदा लांबून विचार करावा. आपल्याला त्रासदायक वाटणाऱ्या व्यक्तींच्या त्रासदायक वागण्याची आपण मोजत असलेली किंमत, स्वतःला करून घेत असलेला त्रास हे योग्य आहे की नाही हे आपलं आपल्यालाच कळेल. आणि बहुतेक वेळा आपण त्या व्यक्तीला, एखाद्या प्रसंगाला किंवा कुणाच्या वागण्याला अवाजवी महत्त्व देतोय याची आपल्याला जाणीव होईल. एखादा कार्यक्रम आपल्या दृष्टीनं महत्त्वाचा असेल, तो पार पडेपर्यंत त्याचा ध्यास लागलेला असेल, पण झूम आउट केल्यावर कळेल की भोवतालच्या प्रत्येक व्यक्तीला ती गोष्ट तितकीच महत्त्वाची कशी असणार. झूम आउट केल्यावर आपलंच पूर्वीचं वागणंसुद्धा आठवेल आणि कितीतरी मनातल्या किल्मिषांचे प्रसंग टळतील. जन्माला आल्यापासून आपण जगलेलं आयुष्य, त्यातले बरे वाईट प्रसंग हे सगळं डोळ्यासमोर आलं की अप्रिय असा अपमानाचा, भांडणाचा, वादाचा प्रसंग किती क्षुल्लक आहे हे लक्षात येतं आणि मग त्याला अवाजवी महत्त्व दिलं जात नाही. खरं हे एकदा करायला शिकलं ना की जाणवतं की दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है. आपला प्रश्न, आपली समस्या, आपलं दुःख यामध्ये आपण गुरफटलो तर तेच मोठं वाटायला लागतं. कुठंतरी एकदा एक अशी युक्ती वाचली होती की झूम आउट करायचं म्हणजे काय करायचं, तर अख्खं विश्व डोळ्यासमोर आणायचं. या विश्वात कितीतरी आकाशगंगा आहेत, त्यातल्या एका सूर्यमालेतल्या एका छोट्याशा ग्रहावरच्या म्हणजे पृथ्वीवरच्या असंख्य देशांमधल्या एका देशातल्या कोट्यावधी माणसांमधला मी एक. आणि मग माझ्या आयुष्याच्या या एवढ्या मोठ्या काळामधली माझी ती एक समस्या, ती कायच मोठी असणार. आपल्या समस्येची तीव्रता आणि टोकदारपणा असा विचार केल्यावर निघूनच जातो. आपल्या घरातला कपड्यांचा, पुस्तकांचा, कागदपत्रांचा पसारा आपल्याला एकदा आवरून कुठं चालतो का हो? परत परत तो होत राहतो आणि परत परत तो आवरावाही लागतो. तसंच आपल्या मनातल्या भावनांचा आणि नातेसंबंधांचा पसारासुद्धा मधनं मधनं आवरून ठेवायला लागतो, नाहीतर त्यात गुंता होतो आणि मग आपल्यालाच त्याचा त्रास होतो.
झूमआउट करून बघितलं तर खूपदा अशा समस्या अगदी सहज सुटतात. मी काही वेळा करून पाहिलंय, तुम्हीही करून बघायला हरकत नाही. मनात आलं म्हणून या मालिकेतल्या वेगवेगळ्या विषयांविषयी तुम्हाला काही म्हणायचं असेल, काही सांगायचं असेल तर मला अगदी आवर्जून कळवा. लवकरच भेटूया मनात आलं म्हणून या मालिकेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.